Go back, go back.
मोदी सरकार गो बॅक.
अरे गो बॅक, गो बॅक.
आठवतंय ना कशा प्रकारे आमच्या माता आणि भगिनी
मोदी सरकार गो बॅक.
अरे गो बॅक, गो बॅक.
काळ्या कुट्ट धुरात खोकत खोकत दमून
मोदी सरकार गो बॅक.
अरे go back, go back.
जायच्या.
मोदी सरकार go back.
पण आता
Go back, go back.
Go back, go back.
मात्र त्या स्वस्थ जीवन जगत आहेत.
Modi सरकार गो बॅक.
घराघरात उज्ज्वलाजी आली आहे.
आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज बंद करा, बंद करा, बंद करा.
कारण संकल्प होता धुराला हरवण्याचा.
दोन मिनिट, दोन मिनिट. आमची बात, आमची बात, आमची बात.
आठवतंय ना आमच्या मुली पाणी भरायला जायच्या, ज्यामुळे त्यांची शाळा बुडायची.
दोन दोन तुमच्या प्रशासकीय अधिकारी मी बोलणार आहे. शासकीय अधिकारी मी बोलणार आहे. मॅडम कोण आहे?
पण आता मात्र घरात नळ आलाय आणि.
शांत बसायचं, शांत बसायचं, शांत बसायचं. आमच्या मागण्यात शांत बसायचं, शांत बसायचं.
समोरचं ऐकून घ्यायचं, ऐकून ऐकून घ्या, ते बोल, ऐकून घ्या.
या ठिकाणी मी फक्त प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बोलणार आहे. माझ्या मला बोलण्याचा अधिकार आहे आणि मला मला भारतीय मला भारतीय राज्यघटनेने जो अधिकार दिलाय त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नुसार मी बोलतोय.
समाजाचा अधिकार आहे. नाही, समाजाचा तक्रार बी ऐकून घ्यावं लागेल. समाजाचं ऐकून बी घ्यावं लागेल.
मोदी सरकारची ही जी रथ आलेला आहे या ठिकाणी मला माझं निवेदन करायचंय की आमच्या या गोरगरीब नागरिकांना दोन हजार चौदा मध्ये तुम्ही पंधरा लाख रुपयाचं आश्वासन दिलं होतं, त्याचं काय केलं? त्याच्यानंतर आमच्या कांद्याला तुम्ही दिवाळखोरीत काढलं, कांद्याला दोन पैसे मिळायला लागले, तुम्ही निर्यात बंदी केली. त्याच्यानंतर आमच्या दुधाचं वाटोळं केलं. आज आमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यावर फाशी घेण्याची वेळ आली आहे आणि या मोदी सरकारचं काय कौतुक करायचंय? या मोदी सरकारच्या रथयात्रेला मी तमाम शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि मोदी सरकारला चॅलेंज करतो की तुमच्यामध्ये खास शेतकऱ्याची जर तुमच्या मनामध्ये तळमळ असेल तर शेतकऱ्याच्या कांद्याला भाव द्या, शेतकऱ्याच्या ऊसाला भाव द्या, शेतकऱ्याच्या दुधाला भाव द्या. सर्वसामान्य लोक जे महागाईने त्रस्त आहेत त्यांची महागाई दूर करा, गॅस सिलेंडरचे भाव कमी करा आणि या गोरगरीब सर्वसामान्य लोकांची फसवणूक करण्याचं काम बंद करा.
बरोबर बोलला, बरोबर बोलला, बरोबर.
मी मोदी सरकारला सांगतो. आणि आज हे जे प्रशासकीय सगळे जे अधिकारी आहेत.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.